सोलापूर शहरातील मुख्य रस्त्यांच्या स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली असून बारा डिसेंबर पर्यंत ही मोहीम सुरू राहणार आहे सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून त्याची सुरुवात विभागीय कार्यालय क्रमांक एक मधील छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणाहून नियंत्रण अधिकारी तथा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आली यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी उपस्थित असलेल्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांना मोहिमेबद्दल मार्गदर्शन विभागीय कार्यालय क्रमांक तीन मधील अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या नियंत्रणाखाली बलिदान चौक ते विश्रांती चौक विभागीय कार्यालय क्रमांक चार मध्ये उपायुक्त तैमूर मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली सत्तर फूट रोड ते आकाशवाणी केंद्र विभागीय कार्यालय क्रमांक पाच मध्ये उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली नई जिंदगी चौक ते रुद्रमणी चौक सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या नियंत्रणाखाली विभागीय कार्यालय क्रमांक दोन मधील विश्रांती चौक ते रुपाभावणी चौक विभागीय कार्यालय क्रमांक सहा मध्ये सहाय्यक आयुक्त मनीषा मगर यांच्या नियंत्रणाखाली अशोक नगर ते आर ऑफिस विभागीय कार्यालय क्रमांक सात मधील सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली भगवान महावीर चौक ते पत्रकार भवन आणि विभागीय कार्यालय क्रमांक आठ मध्ये सहायक आयुक्त गिरीश पंडित यांच्या नियंत्रणाखाली रंगभवन चौक ते सात रस्ता अशी स्वच्छता मोहीम घेण्यात आली या मोहिमेमध्ये शहरातील मुख्य रस्ते निवडण्यात आले असून त्यामधील दुभाजकाकडील माती काढणे फुटपाथवरील अनावश्यक गवत झाडी तसंच कचरा डिवायडरमधील लाईट पोलवरील कुजलेले बोर्ड आणि स्टिकर डिवायडरमधील झाडांची छाटणी करणं तसंच फुटपाथवरील दोन्ही बाजूंची स्वच्छता करण्यात आली सदर मोहीम ही बारा डिसेंबरपर्यंत राबवण्यात येणार असून नेमलेले नियंत्रण अधिकारी यांच्या अधिपत्याखाली रोज सकाळी सात ते दहा या वेळेत शहरातील मुख्य रस्त्यावरील स्वच्छता मोहीम घेण्यात येणार आहे दोन बारा दोन हजार चोवीस ते बारा बारा दोन हजार चोवीस अखेर विशेष स्वच्छता मोहीम शहरामध्ये राबविण्याचं ठरवलेलं आहे तर या बाबतीत सर्व कर्मचाऱ्यांना ज्या ज्या पद्धतीनं मा मान्यंच्या आदेशाने मार्गदर्शनानुसार सूचना केल्या आहेत कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना तर सर्व कर्मचाऱ्यांनी ज्या सूचनेप्रमाणे स्वच्छता करावी त्या पद्धतीने मी या मोहीममध्ये सूचित करतो